ही साखर बनली बघा प्लास्टिकची. हे बघा साखर प्लास्टिकची. हे बघा, ही प्लास्टिक म्हणून साखर बनली बघा. दाखव रे. हे बघा. काय हे बघा. माझं नाव Sandesh Patil, माथाडी कामगार सेना. या कंपनीत या गावातले काही लोकांनी रहिवासी माझ्या कमिटी आलेले आहे. या बाजूला, या बाजूला. बास आ रहा है आपको? आ रहा है? बास आ रहा है बोल रहा है. सोचो, आप बास आ रहा है, आप काम करो या बास आ रहा है. यहाँ पे गांव है, गांव में छोटे छोटे बच्चे हैं जिन्होंने अभी जन्म लिया है. सुनो सुनो, मेरी बात सुनो. जिन्होंने अभी जन्म लिया है, छोटे छोटे बच्चे यहाँ पे गांव में है, सब जाके गांव में कितने लोग खांस रहे हैं. ये केमिकल की वजह क्या है? अगर ये केमिकल की वजह से अगर कोई मर गया है तो उसकी जिम्मेदार कौन हो? आप हो सकते हो क्या? जास्त जवळ जाऊ नको. हे बघा, या प्लास्टिक पासून हे बघा काय बनले बघा, साखर. आणि याचा 2-3 दिवस झाले मला इथले गाववाले रहिवासी मला येऊन सांगायला लागले तर दादा, इथे केमिकल कंपनी समोरच आहे, कोण लक्ष लावत नाहीये. तर मी आज रात्री इथे आलो. आता वाजले किती? 10:45 वाजले रात्रीचे. तारीख का आजची? 8 तारीख आहे. 10:45 वाजलेले आहेत. तर आम्ही या गोडाऊनला मी आलेलो आहोत. तर सगळ्यांनी वगैरे ते मास्क लावले होते. त्यांना मी विचारला का मास्क लावलाय, तो बास आ रहा है. याचा अर्थ असा होतो की ही कंपनी केमिकलची आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या आपण साखर वगैरे यूज करतो, ज्या आपण साखर ज्याच्या आपण चहा वगैरे पितो, त्या प्लास्टिक पासून ही साखर तयार झालेली आहे बघा, दिसतो. तर ही केमिकल कंपनी आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करतो. तर माझी पोलिसांना वगैरे विनंती आहे तर तुम्ही पण आम्हाला हातबोट लावून आम्हाला सहकार्य करावा.
तर मंडळी, हे आहेत Sandesh Patil. यांनी एक मोठा स्कॅम, एक मोठा नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारा प्रकार उघडकीस आणलेला आहे. अक्षरशः प्लास्टिकपासून साखर बनवण्याचा एक कारखाना या ठिकाणी असल्याचं समोर येत आहे. Sandesh Patil हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माथाडी कामगार संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी ही फॅक्टरी आणि या फॅक्टरीमध्ये प्लास्टिकपासून जी साखर तयार करण्यात येत होती त्या कारखान्याचा पर्दाफाश केला आहे. रातोरात हा कारखाना बंद पाडण्यास भाग पाडलेला आहे आणि पोलिसांना देखील सांगितलेलं आहे की यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणारा हा सगळा प्रकार संदेश यांनी उघडकीस आणलेला आहे. निश्चितच आपल्या रोजच्या वापरण्यात असलेली साखर आणि त्या साखरेचा अशा पद्धतीनं प्लास्टिकपासून केमिकल्स वगैरे ॲड करून अशा पद्धतीनं ही साखर बनवली जात होती आणि त्याचा पर्दाफाश या ठिकाणी Sandesh Patil यांनी केलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते कार्यकर्ते आहेत, माथाडी कामगार संघटनेचे सेनेचे ते कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणलेला आहे. तर मंडळी, तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्या रोजच्या वापरात असलेली साखर ही प्लास्टिकची तर नाही आहे ना, याची खातरजमा निश्चितच करा, कारण आरोग्यासाठी अतिशय धोकादायक असलेली ही साखर, प्लास्टिकची साखर आपल्या जेवणात नाही आहे ना, याची खातरजमा निश्चितच झाली पाहिजे. आजकाल भेसळीचं अतिशय मोठं रॅकेट हे समोर यायला लागलेलं आहे. युरियापासून दूध तयार करणं किंवा प्लास्टिकपासून तांदूळ तयार करणं आणि आता प्लास्टिकपासून साखर तयार करणं असे भयंकर प्रकार हे आपल्या अवतीभोवती घडताना सध्या दिसत आहेत आणि या सगळ्या प्रकारामुळे निश्चितच नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीचे हे सगळे कारनामे, हे कारखाने हे बंद झालेच पाहिजे. ज्यावेळेस Sandesh Patil हे त्या ठिकाणी पोहोचले रात्री 11च्या दरम्यान, 2 दिवसापूर्वीची ही गोष्ट आहे, 8 तारखेचा हा पर्दाफाश आहे आणि त्यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात घाणेरडा असा वास या ठिकाणी येत असल्याचं त्यांनी त्यांच्या या व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही देखील सतर्क राहा आणि प्लास्टिकपासून बनणाऱ्या साखरेची तुमच्या घरात एंट्री झाली आहे का हे मात्र एकदा निश्चित तपासून घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.